एका महिन्याआधीची गोष्ट आहे. मी आणि माझी फॅमिली जळगावहून ठाण्याला जायला निघालो होतो. दादा ड्राईव्ह करत होता आणि मी, आई आणि बाबा सगळे खूपच एन्जॉय करत होतो. सायंकाळी निघाल्यामुळे आम्हाला नाशिकपर्यंत पोहोचता पोहोचताच रात्र झाली आणि आम्ही नाशिक हायवेला लागलो. छान घाट लागत होते आणि आम्ही खूपच एन्जॉय करत होतो. खूप भूक लागल्यामुळे आम्ही नाशिकला एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि तिथून पुढच्या प्रवासासाठी निघालो. उशिरा निघाल्यामुळे आणि नाशिकला जेवायला थांबल्यामुळे आम्हाला जवळपास बराच उशीर झाला होता. रात्रीचे 12:30 वाजले होते आणि बघता बघता आम्ही कसारा घाटात येऊन पोहोचलो. बाबांना झोप येत होती म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही मागे येऊन बसा, मी दादासोबत पुढे बसते. दादाने गाडी थांबवली आणि आम्ही उतरून जागा बदलली. दादा आणि मी मस्त गप्पा मारत चाललो होतो. हळू आवाजात गाणीही चालू होती, पण आई बाबांना गाढ झोप लागली होती म्हणून मी गाणे बंद केले. घाट सुरू झाला होता. मी बाहेर बघत होती आणि दादा ड्राईव्ह करत होता. घाटात काळा कुट्ट अंधार होता आणि स्मशान शांतता पसरली होती. गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश जिथे पडेल फक्त तोच परिसर दिसत होता. त्या व्यतिरिक्त काहीच नजरेस पडत नव्हते. अचानक दादा म्हणाला, छोटी, तुला वाटत नाही का आपण एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा येतोय आणि तिथेच फिर्या मारतोय? मी म्हणाली, नाही रे दादा, असं काय बोलतोय? दादा नंतर काहीच बोलला नाही. बहुतेक मी घाबरेल असे त्याला वाटले असावे. तेवढ्यात आमचे बोलणे ऐकून बाबा जागे झाले आणि त्यांनी विचारलं, काय झालं? आपण रस्ता चुकलोय का? दादा म्हणाला, नाही, पण आपण एकाच ठिकाणी येऊन पोहोचतोय. किती वेळ झाला मी ड्राईव्ह करतोय, पण हा सरळ रस्ता संपतच नाहीये. एखादे तरी वळण यावे, पण असे वाटते की आपण पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येतोय. आमच्या बोलण्याने आईलाही जाग आली. मी आणि माझी आई आम्ही खूपच भित्रे आहोत, त्यामुळे आई खूपच घाबरली होती. तिने बाबांना सांगायला सुरुवात केली, अहो काय झालं? मी म्हणत होते कुठेतरी थांबूयात, पण तुम्ही ऐकलंच नाही. आता हे काय झालंय? दादा म्हणाला, मी बघतो काय झालंय ते. बाबांना कळून चुकलं होतं की नक्की काय झालंय. ते म्हणाले, गाडी बंद करू नकोस आणि खालीही उतरू नकोस, आपण बघूया किती वेळ असे होते. भीती निघून जावी आणि होणाऱ्या प्रकाराकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून मी कानात इयरफोन्स टाकले आणि काहीतरी ऐकत बसले. पण कसले काय, मनात सतत तेच विचार येत होते. म्हणून मी इयरफोन्स काढून पुन्हा त्यांचे बोलणे ऐकत बसले. माझा दादाही घाबरला होता, पण तो अजिबात तसं दाखवत नव्हता.
आणि अचानक एका ठिकाणी आल्यावर गाडीला कसला तरी जोरात झटका बसला. आम्ही सगळेच दचकलो. आता मात्र AC on असून सुद्धा आम्हाला घाम सुटला. माझे लक्ष बाहेरच होते. कारच्या हेडलाईट्सचा प्रकाश एका झाडावर पडला. तिथे एक लहान मुलगी उभी असल्याचा भास झाला आणि अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी दादाला म्हणाले की बघ बघ, तिकडे कुणीतरी आहे. दादाचं लक्ष नव्हतं म्हणून मी दादाच्या खांद्यावर मारून पुन्हा म्हटलं, अरे तिकडे बघ, काहीतरी आहे. बाबा ओरडले, आईही बोलली बघू नकोस. पण दादा आणि मी ते नक्की काय आहे हे बघण्याच्या नादात होतो. आम्हाला कळलं होतं की ते काय बोलतील आणि दादाला तसेही या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो म्हणाला, काय बाबा, भूत वगैरे काही नसतं, एखादं जनावर असेल, तुम्ही उगाच बोलताय बघू नका वगैरे, उगाच आईला आणि छोटीला घाबरवताय. खरं तर दादानेही त्या मुलीला बघितलं होतं. जेव्हा त्याने त्या झाडाकडे हेडलाईट्सचा फोकस नेला तेव्हा ती मुलगी दिसेनाशी झाली आणि पुढच्या क्षणी गाडीसमोर उभी राहिली. दादा आणि मी इतक्या जोरात ओरडलो की तो आवाज, ती भीती, तो क्षण आजही विसरलो नाही. गाडी तिच्याजवळ येईपर्यंत ती आम्हाला नुसती पाहत होती. दादाला कसलेच भान राहिले नव्हते. त्याने गाडी ॲक्सेलरेट केली आणि जोरात घेतली. आम्ही सगळे देवाला प्रार्थना करत होतो. मी गाडीतल्या गणपतीच्या लहान मूर्तीला हातात घट्ट धरले होते. ताईचे घर येईपर्यंत दादा भलताच घाबरला होता. आई झालेल्या प्रकाराबद्दल सगळ्यांना खूपच ओरडली. बाबाही जास्त काही बोलले नाहीत. एक क्षणी तर वाटून गेले की भीतीपोटी आईला काहीतरी होईल, पण गणपती बाप्पाची कृपा. आम्ही ताईकडे पोहोचलो. ताईकडे पूजा होती. आम्ही फ्रेश झालो. पूजा आटपली. मला अजूनही आठवते, दुपारी जेवल्यावर आम्हा दोघांना भयंकर ताप भरला होता. अचानक असे काय झाले याचे कारणही उमगले नव्हते. आम्ही घडलेला प्रसंग ताई आणि जिजूंना सांगितला. अमावस्या असूनही आम्ही वेळेचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही आणि कदाचित त्याचमुळे हा विचित्र प्रसंग आमच्यासोबत घडला असावा असं वाटलं. त्यानंतर कधीही अमावस्या आली तर अजूनही तो प्रसंग आठवतो आणि अंगावर काटा उभा राहतो. आजच्या काळात या गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीणच, पण आम्ही जे अनुभवलं ते तर कधीच विसरू शकणार नाही. खरंच कधीही निसर्गाशी खेळू नये, कारण जशा चांगल्या गोष्टी अस्तित्वात आहेत तशा वाईटही. जर तुमच्या आयुष्यातही असा एखादा प्रसंग घडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी त्याला पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा.